मग जर तुमच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे धंदे आहेत, तुमच्याकडे फौजफाटा आहे, मग बंद का नाही होत? बंद का नाही होत? त्याचं कारण दारू विकणाऱ्याला तुम्ही स्टेजवर आणून बसवताय, तिकीट देताय, बंद कसे होणार? म्हणून माझी या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती, घाबरायचं नाही. अविनाश बागवे, रमेश बागवे, रशीदभाई शेख, काँग्रेस पक्षाची ताकद तुमच्या सोबत आहे, घाबरायचं नाही. हिंमत असेल तर सगळ्यांना बाजूला ठेवा, समोरासमोर दोन हात करण्याची आमची ताकद आहे. 2 दिवसाआधी मीटिंग घ्यायच्या 2 दिवसाआधी लक्ष्मीनारायण थिएटरच्या बाजूला उमेदवाराच्या नातेवाईकाच्या हॉटेलमध्ये रात्री 1:30 वाजता बसून मीटिंग करताय तुम्ही. तिथं सांगताय की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची तुम्ही यादी करा, कोण कार्यकर्ता किती वोटिंग काढणार आहे त्यांना मी त्या ठिकाणी राऊंड अप करून बाहेर नेतो, त्यांना उचलून घेतो. आणि हे धमकी नाहीये, त्यांनी केलं. काय गुन्हा आमच्या शकील भाईंचा? रात्री 2:30 वाजता त्यांना उचलून त्या ठिकाणी नेलं, काय गुन्हा आहे? तडीपार केलेल्या गुंडांना तुम्ही घेऊन फिरताय, एसआरएच्या लोहियानगरला जाऊन दादागिरी करताय. जो एसआरए मध्ये झोपडपट्टीत राहत नाही त्याला लेकटाऊनला घर देऊन लोकांना धमकावण्यासाठी ठेवले. हे गुंडगिरी तुम्ही करताय आणि कार्यकर्त्यांना उचलताय. अरे बिलकुल घाबरू नका. या ठिकाणी काशेवाडीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी तुमच्या सोबत आहे. आम्ही आहोत उच्च शिक्षित, आम्ही राहिलोच लंडनला, पण लंडनला फक्त 3.5-4 वर्ष राहिलोय. अख्खी हयात आमची काशीवाडीत गेली, त्यामुळे आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. इलेक्शन खूप येऊन गेलेत, आम्ही सगळे बघितलेत, परंतु ह्या इलेक्शनला आम्ही सगळ्या बाबतीत तुमच्या समोर तयार आहोत. विचाराच्या लढाईच्या विचाराच्या माध्यमातून, कामाच्या लढाईसाठी कामाच्या माध्यमातून, आणि दोन हात करायचे असतील तर दोन हात करायच्या माध्यमातून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ते म्हणतात ना की दहशत करनी है तो शेर की तरह करो, दहशत करनी है तो शेर की तरह करो, वरना गली के कुत्ते भी भौंके डराना जानते हैं. हेच राज्यमंत्री गेल्या 6 महिन्यापासून सांगतात, डरकाळ्या फोडतात की हा दिलीप कांबळे अजितदादा पवार आणि सुनील तटकरेला दिवाळीच्या आत आम्ही जेलमध्ये टाकणार. कुठली दिवाळी? कुठं गेले सगळे कागदपत्र आहेत? काय सांगितलं? मी पण चुनचुन्या खाल्ल्यात, मग चुनचुन्या खाऊन नुसतं ढेकळं करत बसलाय काय? कामं करता येत नाही. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही घाबरू नका. अर्ध्या रात्री 2 वाजतील, 3 वाजतील, 4 वाजतील, एकाच्या पण केसाला हात लावला तर अविनाश बागवेंशी गाठ आहे हे तुम्ही विसरता कामा नये. जे त्यांच्या या कुठंतरी गॅलरीमध्ये खिडकीच्या मागं कुठल्या तरी बिळामध्ये असून जे कोण त्यांच्या हस्तगत ऐकत असतील, ठणकावून सांगा, एका पण कार्यकर्त्याला चूक असेल कायदेशीर कारवाई करा, आमचं काही दुमत नाही, आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. चूक असेल तर तुम्ही कारवाई करा, पण चूक नसताना विनाकारण त्रास देण्यासाठी जर एकाच्या केसाला पण हात लावला तर याद राखा, आम्ही तुमच्या समोर त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि लोकशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला धडा शिकवू. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या तुम्ही 21 तारखेला काँग्रेस पक्षाच्या 3 अधिकृत उमेदवार अविनाश रमेश बागवे, रफिक अब्दुल रहीम शेख, आमची नूरजहां अनवर शेख, आमची तिघी काँग्रेस पक्षाचे चिन्ह आणि जिल्हा खानताई यांचं बॅटचं चिन्ह, या चारही उमेदवार आपण निवडून देताल. आणि हे लोक जे त्या ठिकाणी तुम्हाला धमकी देतात, तुम्हाला त्या ठिकाणी धमकवलं जातं, या सगळ्यांना आपण आपल्या वोटांच्या माध्यमातून वोट देऊन त्यांना आपण उत्तर देऊयात. एवढंच या ठिकाणी सांगतो. बहुत बातें हो गई थी, बहुत बोला था कि यार ये काशीवाड़ी में हुकूमत करते, ये करते. अरे करते हैं हुकूमत करते हैं, क्योंकि कहने वाले ने कहा ना कि हुकूमत वही करता है, हुकूमत वही करता है जो लोगों के दिलों पे राज करता है. हुकूमत वही करता है जो लोगों के दिलों पे राज करता है, वरना तो गली के नुक्कड़ के मुर्गे के भी सर पर ताज होता है. म्हणून जे जे 1995 साली तर राम मंदिरच्या लाटेमध्ये आमदार झाले, एक आता 2014च्या लाटेमध्ये मोदीच्या लाटेमध्ये राज्यमंत्री आले, त्यांनी त्या ठिकाणी आमच्या कामाला आव्हान देऊ नये, लोकांच्या प्रेमाला आव्हान देऊ नये. लोकांच्या पुढं काय होतं हे या 3 तारखेला फॉर्म भरायच्या वेळेस बघितलं. थाटात त्या ठिकाणी सेक्युरिटी घेऊन आले, सगळ्या कार्यकर्त्यांनी जोरात आवाज दिला आणि गेट पासून पळवून लावलं. ही कार्यकर्त्यांची ताकद आहे, हे ते विसरतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 21 तारखेला आपण मोठ्या संख्येने आमच्या सर्वांना मतदान करून तुमची सेवा करायची संधी देताल, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.